आम्हाला पूर्ण करून दिल्या आणि त्यांनाही आनंद आहे आणि आम्हालाही खूप आनंद वाटतोय त्यांच्या इथे राहून.
धन्यवाद. आणखीन पाहिलं गेलं तर आणखीन प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. प्रॉपर तुम्ही राक्षसभुवन तांबा गावातले का इतर ठिकाणचे?
बाजू खारेगावचे आहेत.
बर, सप्ताह ऐकण्यासाठीच आला हो?
हा.
बर, काय नेमकं फील होतंय ग्रामीण भागामध्ये सगळा समाज, सगळे लोक जातीपातीचे एकत्रीकरण येत आहेत, मात्र मीडियावरच वेगळी चर्चा पाहायला मिळते. काय फील होतंय तुम्हाला इथं या सप्त्यावर?
इथं खेडेगावात काय फील होत नाही, सगळं समाधान राहतात, सगळे जाती म्हणजे सगळे एकत्र येऊन राहतात.
मुस्लिम बांधव देखील, कुटुंब देखील या सप्त्याला वर्गणी वगैरे देतात?
हा, देतात ना.
तुमच्या समाजाचे काही कार्यक्रम असेल त्यावेळेस इथले इतर समाजाचे काही बांधव आहेत ते पण सहकार्य करतात?
सहकार्य करतात ते.
धन्यवाद. या ठिकाणी येत असलेल्या प्रतिक्रिया.